पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मधील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा रविवारी वळवली येथून शुभारंभ करण्यात आला. यावेळी महायुतीचे उमेदवार महादेव जोमा मथे, प्रतिभा सुभाष भोईर, दमयंती निलेश भोईर आणि शशिकांत शनिवार शेळके यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत विजयाचा निर्धार व्यक्त केला. या प्रसंगी नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, सुरेश भोईर, निलेश भोईर, मारुती चिखलेकर, सचिन चौधरी, गोवर्धन पालेकर, सुभाष भोईर, संतोष भोईर, प्रमोद म्हात्रे, राजेश पेटकर, चंद्रकांत पाटील, विश्वास भोईर, दीपक पाटील, के के कडू, नामदेव भोईर, जयेश पटेल, तुषार जगदाळे, दर्शन शर्मा, हेमंत ठाकूर, महेंद्र गाडगे, लक्ष्मण गाडगे, कुंदन भोईर, रोहिदास भोईर, अमर पाटील, शंकुनाथ भोईर यांच्यासह नेवाळी, वळवली, कळंबोली आणि टेंभोडे परिसरातील महायुतीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचाराच्या शुभारंभानंतर उमेदवारांनी प्रभागातील विविध भागात फिरून मतदारांशी संवाद साधला आणि विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला विजयी करण्याचे आवाहन केले. या मोठ्या जनसमुदायामुळे महायुतीने प्रचारात आपली ताकद दाखवून दिली.